मोफत सामुदायिक आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेलं आहे.
देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं केंद्र सरकार हे अंत्योदयच्या ह्याने चालतं. अंत्योदयचे प्रेरणास्थान असलेले आमचे नेते स्वर्गीय पंडित दीनदयाल उपाध्यायांची आज जयंती आहे. असं आम्ही 17 सप्टेंबर ते 17 ऑक्टोबर हा एक सेवा मास म्हणून साजरा करतोय. 17 तारखेला मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्त आम्ही अनेक सेवाची कामं केली. त्याच्यानंतर महिलांसाठी ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचा सन्मानाचा कार्यक्रम घेतला. आज 25 तारीख ही पंडित दीनदयाळ उपाध्यायांची जयंती, 25, 26, 27 3 दिवस महाआरोग्य शिबिर हे आम्ही आयोजित केलेलं आहे. आणि ह्या शिबिरमध्ये शासनाच्या जेवढ्या आरोग्यदायी योजना आहेत ह्या सगळ्या योजनांचा लाभ आमच्या इकडच्या मतदारांना होण्यासाठी त्यांना इकडे चेकअप केल्यानंतर कोणाचं ऑपरेशन करायचं असेल, कोणाला सोनोग्राफी करायची असेल, कोणाला 2D echo करायची असेल तर कन्सर्न डॉक्टरने आपापल्या ह्याच्यातून आम्ही सर्व त्यांचे इलाज हे मोफत करून देणार आहोत. आज सकाळपासून 3 जणांना ऑपरेशनचं आज आम्ही लिहून दिलंय. जे जे हॉस्पिटलमध्ये कोणाचं गुडघ्याचं ऑपरेशन आहे, कोणाचं हार्टचं आहे, काहींना डेंटिस्टची ट्रीटमेंट आहे, काहींना 2D इकोचं आहे, ह्या सर्व ह्याच्यासाठी कन्सर्न डॉक्टर आमचे त्यांना पत्र लिहून देतात. त्यांना ह्यांना मोफत इलाज हा होणार आहे. मी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी ह्यांच्या एक रुग्णांचा कक्ष, त्यांना मदतचा कक्ष ओपन केलाय, त्या माध्यमातून व महात्मा ज्योतिबा फुले व आयुष्यमान भारत, आज ज्या लोकांना आयुष्यमान भारतचं कार्ड नाहीये त्याची पण सुविधा ठेवली आहे. त्याचप्रमाणे आभा कार्ड सुद्धा आज दिलं जात आहे.
ताई, काय सांगाल बदलापूरच्या म्हणजे एन्काउंटर प्रकरण?
मी बदलापूरच्या एन्काउंटरबद्दल पहिलं तर जी घटना झाली ती त्या घटनेचा सर्वच महिलांनी निषेध केला होता आणि त्याला प्रत्येकाच्या तोंडून निघत होतं की न्याय मिळायला पाहिजे, न्याय मिळायला पाहिजे. राज्याच्या गृहमंत्र्यांनी जो नराधर ज्याने आमच्या एका छोट्या चिमुकलीवर हा बलात्काराचा प्रमाण केलं होतं, त्याच्यावरती समन्स दिल्यानंतर त्याने पोलिसांवरच प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांची गन खेचून त्यांना कारवाई केली, तर स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी त्याला एन्काउंटर केलेलं आहे. आणि मला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी ह्यांना मी धन्यवाद देते की आपल्या खात्यातील शूर अशा पोलिसाने आपलं कर्तव्य बजावलेलं आहे आणि आज कुठे ना तर कुठे बदलापूरचा बदला देवेंद्रजींनी घेतलेला आहे.